हो का?
हा.
माझ्या माहेरची जत्रा आहे आणि तिथं असतो तमाशा.
हा. हा.
तुम्ही काय नाचू बिचू नका बघा त्या मुरुळ्यांपुढे.
नाही नाही, अं, तमाशा कशाला मग काय घालाय तुला आहे का? हा? होय ग, तू नाचू नका म्हणतीया, एवढे एकतर लाख दीड लाख रुपये घालून तमाशा गावात आणायचा आणि तिथं जर स्टेजच्या पुढं कोण नाचलं नाही तर त्या मुरुळ्यांना हुरूप येईन का नाचायला?
अहो. हम्म. हम्म. म्हणजे तुम्ही म्हणून नाचणार होय.
आणि मग
गावाचा नियम आहे, एखाद्याने स्टेजच्या पुढे हात जरी वर केला का नाही तर अंगाचं कातड काढते ती.
कोणाला बिघडले काय? म्हणजे मला काय मार खायला चालवलंय काय सासरवाडीत?
अहो
तमाशा कशाला आणलाय? हा? पोरांचं मनोरंजन व्हावं, म्हाताऱ्या माणसांचं मनोरंजन व्हावं म्हणून तमाशा आणलाय. आणि नाचायचं नाही म्हणजे काय राहिलं मग म्हाताऱ्या माणसांचं, तरण्या पोरांचं माझ्यासारख्या?
अहो आपल्या गावात वेगळं असतं, त्या गावातलं वेगळं वेगळं असतं.
काय माझ्या अंगाला हात लावाय फकड्या सासऱ्याचं काय वजन आहे का नाही गावात? लावून दे बरं कोणी अंगाला हात, मग दाखवतो मग.
तेवढी आपल्या अंगात ताकद पण नाही. बोलू नका टमाटामा, चला गप आपलं गप गुणाने एका साईडला बसा आणि बघा तमाशा.
ए एका साईडला ना आपण टेजच्या पुढेच बसणार आहे. आ, त्याशिवाय त्या पुरीला हुरूप येतोय. मला बघितलं का नाही खाल्लं मी नुसतं असा रिॲक्शन जरी दिल्या का नाही तरी पुरी अशा आहे, अगं बाया डुलकी काही थप्पडती.
हं.
तशी जर नाही जरी एक एक थाया थाया नाचली का नाही आपलं नाव फिरवून ठेवू.
नाही, मी तुमच्या तुम्ही जर नाचला आणि तुमच्या ढुलकी मी जर थाप आणली का नाही, माझं पण नाव बदलून ठेवा मग.
तो का तिथं सासरवाडीत आबरू काढायची असली तर फकडा येत नसतो बरं का, मी आता सांगतो या.
अहो तसं नाही, पण मी तुम्हाला काय म्हणते, नाचू बिचू नका काय, परत तुम्हाला काय नाचायचं ती माझ्या पुढे नाचा की मग.
नाही नाही, आपल्याला हुरूप येतो तमाशा बघितला की आपल्याला जमतच नाही तसलं. तुला आता सांगतो, मला नाचून देणार आहे का नाही, नाही तर माझी मी आई घालतो माघारी जातो.
बरं असून दे, नाचा व्हायचा अंगाचं कातड काढायला लावते तुमच्या.
काय बघू की, अरे वाघ आहे का कोण आहे फकड्याच्या अंगाला हात लावायचा म्हणजे दहा वाघाचा काळीज घेऊन यावं लागतं.
हाय का एका काळीज निक निक हम्म.
चल बस, तू लागली सांगायला मला.
चांगलं नाचा, चांगलंच कातड काढायला.
आणि मग अगं बाया गाणं जर लागलं का नाही राती अर्ध्या राती कशी रात गाजाव तू बघ की नुसतं तू.
हम्म. हं. होय.
गिरायक आलेलं दिसतंय बरं का. वजन पडलं पाहिजे, दाबा तू बरा.
नाही लवकर जेवायला आपलं म्हणते.
काय झालं आता?
तुला शिट्टी वाजवलेलं कळा नाही बे. हा
शिटी वाज मग आमचं काय कान हायतच की आम्हाला ऐकली की आम्ही थांबलोय की मग.
नाही नाही ऐकली म्हणजे ही काय पाखरं उडवाय शिट्टी वाजवली का रे?
आता आम्ही काय बघा आहे का तुम्ही पाखरं उडवाय वाजवली का कशाला वाजवली ती?
अरे एवढा मोठा नाका दिसत नाही बे तुम्हाला. हा हा? आणि
नाका? अहो नाका कुठं आहे साहेब? हे वाकडं तिकडं वाकडं तिकडं वळण आहे.
वाकडं तिकडं वळण असलं तरी ती नाका आहे. मी म्हणतोय ना नाका आहे म्हणजे नाका आहे.
बर, ते म्हणतात ना नाक आहे तर नाकच आहे.
अरे नाक नाही, नाका आहे.
नाका आहे.
हा, लायसन दाखव.
लायसन <laughs> ए दाखव का आपलं लायसन.
हा.
आव साहेब, लायसन शिवाय आम्ही इकडे तिकडे हिंडाय काय मोकळा आहे होय. ए, दाखव लायसन.
ही काय लायसन?
नाही नाही, तुला काही मी डोक्यावर पडलेलं वाटलो का?
आता ते तुमच्या आईला जाऊन विचारावं लागेल तुम्ही कसं पडला होता कसं नाही. आता आम्हाला काय माहित असायचं तुम्ही कसं पडलाय कसं नाही. काय ग बायको?
बरोबर आहे.
झालं? ती लायसन नाही, ड्रायव्हिंग लायसन दाखव.
बघा आता ही माझी गाडी, मी तिचा ड्रायव्हर आणि हे आमच्या दोघांचं ड्रायव्हिंग लायसन.
हा,
आता बोला तुम्हाला काय म्हणायचंय ती.
त्या गाडीचं लायसन नाही, त्या गाडीचं लायसन.
मग
एकतर तुम्ही हेल्मेट घातलं नाही, सीट बेल्ट लावला नाही. हा दाखव, चल लायसन दाखव.
अहो साहेब,
लायसन दाखव, पुढचं बोलू नको, लायसन दाखव. काय पटकन लायसन दाखव.
ए अग तुझा ते मामा पोलीस मध्ये आहे ना ग, त्यांना फोन लावून सांग की तेवढं मिटवायला आपलं.
हा, आहे की.
अय, फोन बिन काय नाही चालत इथं. काय फोन बिन अजिबात चालत नाही इथं.
अहो साहेब, पण सायकलला कुठे लायसन असतं का राजू?
मला सांग, एक दोन दोघ जण बसलाय, ह्याला दोन चाक आहे ती, मग ही टू व्हीलर झाली का नाही?
एक दोन बसलोय की. हाय ती की. हा टू व्हीलर झाली की ना कुठे म्हणते? अहो टू व्हीलरच आहे आणि.
टू व्हीलरचं लायसन कुठे?
अहो साहेब टू व्हीलर पण ते लावर इंजन नाही काय नाही, ते कसं तुम्ही मग
ती मला सांगू नको. टू व्हीलरचं लायसन दाखव, नाहीतर पावती पड. चल.
पाव अहो पावतीन राव इथं चहा प्यायला पैसा नाही. नाक्यावर म्हणलं बायकोला घेऊन थोडासा नाश्ता सांगावं तर रुपडी खिशात नाही माझ्या. कुठं
नाही नाही, बायकोला म्हणलं की नाश्ता चारतो या. मला एखादं म्हण की नाश्ता चारतो.
ऐका की साहेब, बघा कुठेतरी राव, आम्ही राव गरीब माणसं आहे, भाकरी खाऊन जगतोय राव, सोडा आम्हाला. सासरवाडीला चाललोय जत्रा राव सासऱ्याची आमच्या.
नाही नाही, तू भाकरी खाऊन जगतोय, दुसरी काय गुरागत जगते तू? होय रे?
आता आम्ही काय बघा आलोय का साहेब राव?
हा, ते काय नाही, एकतर पैसे दे, पावते फाड, नाहीतर मला नाश्ता सांग.
बरं ऐका की, घ्या कुठेतरी मिटावतो.
हा, कुठं घ्यायचं, कुठं घ्यायचं मिटावतं?
मी काय म्हणतोय,
हा,
काहीतरी करा की, चला आपल्या पाठीस.
एक काम करू, शनला आता मोहर नाश्ता सांगा, माझ्याकडे काय पैसे नाही तर आपण काय करू, घरी आपले पोहे आहेत ना, आपण त्याचाच नाश्ता करू.
हो, आहे की.
अय, कांदा पोहा नाही खात मी.
मग काय खाता?
इडली सांबर, उडीद वडा, डोसा, उत्ताप्पा, घावन असलं लागतं आपल्याला.
बर तुम्हाला खंडकूट चालेल का?
खाटकूट चालेल की नाश्त्याला खाटकूट का? ठीक आहे, चालतंय की आपल्याला काय आता.
एक काम करा, चला आमच्या बरोबर.
हा हा चला की.
तुम्हाला इकडं ना इकडे चला माघारी, माघारी जाऊ, तुम्हाला मस्तपैकी खांडकोट करतो, मग तर तुमची काय अडचण नाही ना.
हा मग हा नाही चालतंय की, चला.
चला ए, चल ग. अं, साहेब अं, तुम्ही काय करा, तुम्ही माग बसा.
हा काय बर
अं, बायको बस मोर, साहेब बस माग तुम्ही, चला. ए बस मोर, नाही पाडत.
पाडू नका. पाडा, पाडा मग.
<laughs> असं दे, काय बोलू नको.
हा बसलोय, चल.
साहेब ठोकन आपल्यातच खैराची खोटी. साहेब नीट बसला का?
बसलोय बसलोय. हा
हा आबा आईला पायंडेल कुठे गेला, बसा. आणि काळी
अरे कणतोय काय एवढा?
साहेब उतरा, साहेब उतरा.
काय झालं?
आव इथं वर चढ लागलाय, मागणं सायकल टाकला व्हायच.
आला नाश्त्यासाठी काय काय करावं लागतंय.
आव टाकला साहेब, तुम्हाला नाश्ता खायचा आहे का नाही?
जोरात टाकला, हायवे सारखी गेली पाहिजे.
जोरात
अरे तुमचा अंग लाकडाचा आहे पण लय वजन आहे.
ढकला साहेब, साहेब ढकला.
अयो
हो हो. ए तुला काय अकल बिकल काय देवानं दिली का नाही?
लयच
आपलं तोंड दिलंय म्हणून कुठं बी स- चालवायचं काय? बिघडले का काय? होय ग साहेब तुम्ही शांत बसा.
अरे झालं काय?
हिला आज मी हिरीत टाकणार आणि हिचा मर्डरच करणार आहे मी.
तसं करू नको, आपण दोघं दानाला जाऊ.
गेलो तरी चालेल, तिथं जाऊन मी आहे का नाही, मी तिथं जाऊन कसा भात खाईन, पण हिला मी असू देत नसतो. चल.
अरे पण झालं काय सांगशील का नाही?
हा अव पण आपल्याला कळलं पाहिजे आपण कोणाला बोलतोय, काय बोलतोय, कसं बोलतोय.
हा
वाय नॉलेज बिलेज ठेवून बोलावं आपण.
हाय का तुला नॉलेज? नवऱ्याला असं बोलतात का?
होय ग? हा?
हा
नाही, मी परीक्षेला बसली नसती नव्हती जनरल नॉलेजच्या.
हिला बावळाटाला काय बोलावं कसं बोलावं. साहेब मी आज हिचा मर्डर मर्डर टाकतो मी, तुम्ही काळजीच कर नका.
नको बाबा तसं काय करू, चल भूक लागली आहे मग.
नाही नाही भूक नाही हिला आज ठेवत नसतो साहेब, तुम्ही आज मला अडवूच नका. हा काय बोलावं कळतं का हिला?
झालं का तुझं? झालं असलं तर सांग, तू मर्डर करीत मी घरी जाऊन नाश्ता करतो जा.
होय ग? नाही नाही थांबा तुम्ही, तुम्ही जाऊ ना कुठं.
मग अरे पण बोलली काय
काय बोलावं कळत कळत नाही हिला. काय बोलली म्हणजे? तुम्ही कोण आहे?
साहेब?
ती काय म्हणली माहिती आहे का?
काय म्हणली?
एवढं मोठं साहेब हा आणि ह्यांच्या खिशात नाश्ता करायला पैसे नाहीत.
हा
हा होय ग? ह्यांच्या खिशात काय पैसे नाहीत काय?
हा नाही तर काय
हा ह्यांना काय नाश्ता करू वाटत नाही काय?
वाटत नाही काय?
हा
हा
मग नाही तर म्हणून तर आपल्याला म्हणतात की द्या आम्हाला नाश्ता.
अगं त्यांना जर नाश्ता करायचा असला तर ते आपल्या सारख्यांकडे भीक मागून नाश्ता करतात, कळतं का तुला? त्यांना काय बोलावं काय नाही. होय ग? हा
हा बरोबर.
नाही नाही मला सांग, तू माझी स्तुती करतोय, माझी बाजू घेतोय का आब्रो काढतोय?
तसं नाही, मी तुमच्याच बाजूने बोलतोय साहेब, तुम्ही काळजी कर नका. कुशाल म्हणते नाश्ता करायला पैसे नाही तर किती पगार आहे तुम्हाला?
नका काय बोलू बाबा.
नाश्ता करायला पैसे नाही तर कुशाल म्हणते बावळाट.
बरं जाऊ दे बाबा, नाश्ता देणार आहे का नाही घरी?
चला तुम्ही
हा चल ढकलू होय.
ढकलावं लागल आता थोड्या वेळ तिथपर्यंत.
साहेब जोरात ढकला, खाता पिता का नाही काय वाईस?
ऐ. ऐक, मला सांग, मटण चारणार तू?
काय झालं आता?
हा, अरे पण मटण खायचं म्हणल्यावर थोडीशी टाकली पाहिजे ना.
हो. काय काय टाकली पाहिजे?
अरे थोडीशी दारू लागते मला मटण खायच्या अगोदर. हा हो.
दारू? बर, कसली लागल तुम्हाला? सरमाडी लागल का हातभट्टी लागल?
तुला काय साधा सुद्धा वाटलो होय मी? हा हा
आयला ती बी खरं आहे. मग एक काम करू का, एक तुंबा घेऊन येऊ का मोठा फुग्यातला?
ये ये लवकर ये, झाडाखाली बस तुम्ही.
चालतंय, तुम्ही बसा इथंच.
फुग्यातला नाही, तुंबा घेऊन ये, चांगला घेऊन ये.
मग बर तुंबा आणतो एक चांगला भारीतला आणतो की.
हा
ए अगं बाया, चार फुग्यातच तुंबा बस भरला पाहिजे असा आणतो.
गंडवू नको मला तू. काय?
आव साहेब आणणार म्हणजे आणणार, आपण काय किरकोळ पैसा
हा नाही कळलं की?
दारूवाल्या पाहिजे ओळख सांग.
नाही नाही कळलं की पैसा खिशात एक रुपया नाही तुला पावती फाडायला आणि पैसा वजन आहे ना.
वजन आहे पुढं आपलं वजन सांग की.
चालतंय, ये घेऊन लवकर.
जाऊ तुम्ही बसा इथंच, जाऊ ना कुठं.
हा नाही नाही तुला सुट्टी नाही.
हम्म राय बायको, तू काय कर, घरी जाऊन मस्तपैकी जेवणाचा बेत कर. आज सासरवाडीला जायचं सगळं प्लॅनिंग कॅन्सल. तू काळजी करू नको. साहेबाला मस्तपैकी आज दारू बिरू पाजतो, मटण बिटान खायला घालतो. पुन्हा कमीत कमी दहा वर्ष जरी फाकड्या आपण दोघ जण जर सायकलवर कुठं अख्ख्या महाराष्ट्रात जरी फिरायचं म्हणलं का नाही, तरी साहेबाच्या एका फोन कॉलवर आपल्याला लायसन देखील विचारलं नाही पाहिजे. असंच वजन टाकू आज साहेबाव.
हा बरोबर.
हम्म जातो.
धर सायकल.
सायकल देते का? जा मग मी सायकल जाऊ का मग?
हम्म. हो हो.
पहिली उधार दिली का माझी?
दिली.
दिली ना, चालतंय. बघू कशी दारू देत नाही ती. आय किरकोळ आहे आपण. हं? सायकल सायकल व माझी सोन्याची सायकल. चला.
बसलो इथं पाण्याच्या इकडं बसलो म्हणजे काय ह्याला नाही येडे, आपलं बसलो तुझ्या बोलायला म्हणा राणा मला आपलं काय नाही का म्हणून आपलं बसलो तुझे.
वायतागन.
हम्म ऐक ना, नाही कोणी तर बोल. <laughs> तू अशी बोलतेस काय माझ्या काळजात धसकन होत.
होय. हा ग ग ग ग.
तेच ना.
मग काय तर.
हम्म. काय रे?
हो
थांब थांब थांब, तुला नंतर बोलतो. ए ए ए हिरो म्हणते
हो. का रे अक्षा?
कुठे इकडं आडमाळा इकडे चाललाय?
अरे काय झालंय माहित आहे का, फाकड्याच्या घरी पोलीस साहेब जेव्हा आले
हा पोलीस साहेब जेवायला तुझ्या घरी?
मग
होय, लय लांब पर ओळख दिसते रे तुझी.
अरे ओळख म्हणजे तुला सांगतो बर का, आपलं कुठलं बी काम असू दे, एका मिनिटातच ते माणूस सॉल्व करतोय.
हा हा होयलो, हा लय पॉवरफुल दिसते रे.
पावर एका फोनवर घरी जेवाय बोलावले आपण, एका फोनवर.
हा होयलो.
मी त्यांना फक्त एवढंच म्हणलं, हॅलो मॉन्टी दादा स्पीकिंग.
हा हम्म
म्हणले बोल काय म्हणतोस?
हम्म
म्हणलं आज आपल्या घरी म्हणलं जेवणाची पार्टी यावं लागतंय तुम्हाला.
काय जेवणाला काय काय केलंय?
काय काय म्हणजे बकरं आणलंय आपण एक.
आम्हाला आहे का नाही?
तुम्हाला नाही, साहेबांना सांगितलंय की आज आहे ना टचून खायचं.
कर. हम्म.
विचारच करा ना, फाकड्या घरी जेवण म्हणजे जेवण क्वालिटीच असणार.
साहेब येणार आहे होय? बस.
आज साहेब म्हणजे तुला सांगतो अक्षया, कुठे बी अडचण येऊन दे मला, एका फोनवर नेल.
हं, हं. हा. हा, लगा होय म्हणते दादा.
हा?
आम्ही मग तुझा मित्र आहे की का?
नाही नाही, मित्र आहे बरं का, पण कसं आहे माहित आहे का, तुम्ही मित्र कमी कुत्र जास्त असल्या का तया.
अरे तेवढ्याच असावं लागतं बाबा. पण
तुम्ही काम असला की लाळ गोठत मोठी दादाकडे येता, पण तुम्हाला किंमत नाही रे माझी किंमत.
नाही किंमत
अरे मोंटी दादा असा निघाला का नाही तरी साहेब लोक मला नमस्कार घालतात, का माहित आहे का? अरे आपलं त्यांच्यापाशी वजनच तेवढं आहे.
नाही तेवढं आहे बघ बाबा. पण मी काय म्हणतोय, जाऊ दे ना मागचं पुढं कशाला आता काढतो तू करून. मी काय म्हणतोय ऐक ना, साहेब मग आता येणार आहे ना, तर जाऊ दे, जेवणात जाऊ दे मरू दे, ते ओळख बघ की करून आपल्याला साहेब.
हम्म हम्म तुझी ओळख करायची का?
हा.
तू काय मन बघितलंय आपलं ओळख नाही करून द्यायला. अगं बाया, अरे तुला ओळखच पाहिजे ना, चल.
अरे हा नाही म्हणजे दुसरं काय नाही, आपलं कसं ते बिराड बिराड फिरवायला लागतं, कुठं गाडी बिडी जावं लागतं, म्हणजे आड आलं तर.
हा हो, वाटणं कोणी अडवलं काय झालं आपलं फोनवर मिटाय.
हा म्हणजे तसं काय नाही, दिले म्हणजे आपण साहेबाला देऊ काय, मी पण बकरं देईल माझ्या घरचं, तसं काय नाही, फक्त ओळख करून दे.
चल तू काळजी करू नको. मग काय तर चल. हम्म चल तू काळजी करू नको. बर का अक्षया, माझ्या डोक्यात एकच आहे, कमीत कमी दहा वर्ष तरी आपल्याला कुठल्या पोलिसांना अडवलं नाही पाहिजे.
हा काय अडवू शकत नाही तर मग
असं वजन. अरे साहेब लय खतरनाक आहे येड्या. काय म्हणलं माहित आहे का मला, म्हणलं आपल्याला तुझ्या घरी येऊन मटणच खायचंय.
हा साहेब
एवढा जीव आपल्या.
अरे तू एवढा दिलदार मनाचा आम्हाला माहित नाही होय.
अरे किती गावाला किती बकरीन कोंबड्या खाया घातल्या चोरून मी.
मग ते तुझा कोण हात धरतोय का का?
आणि मग आपलं मग स्वभाव तसा, मी मटणाला कधीच कोणाला नाही म्हणत नाही.
हा नाही तेवढं आहे बघ बाबा.
म्हणून माझ्या डोक्यात काय माहित आहे का, साहेबाला एकदा खुश केला की साहेब कमीत कमी आपलं दहा वर्ष तरी नाव काढन.
हम्म हम्म काढणारच की, भेटेल तिथं नाव काढणारच की. हा, मग चल.
आणि मग म्हणून तर आपलं गणितच तसं आहे बघ, आपल्याला साहेबाला फक्त नाराज करणार.
हा हा
थांब एक मिनिट, अं, साहेब साहेब इथंच आहे, सायकल इथं लावतो.
हम्म. कुठे? हो हा इथं बसले काय?
हम्म सायकल लावतो इथं म्हणजे कसं आपलं परत जाताना येताना.
हम्म
या ये इकडं. नमस्कार साहेब. त्याच काय झालं, अक्षय काय म्हणला की बाबा आता मोंटी दादा तू आता एवढी ओळख बिळख साहेबा बरं काढली या, तर माझी बी ओळख करून दे.
हा
त्याला बी काय होतं, पोरगी फिरवायला लागते इकडं तिकडं घेऊन जायला लागते फिरायला, त्याच्यामुळे जरा म्हणला पोलीस इकडे तिकडे गेले अडवते ती, ती ओळख करून द्या म्हणला. असू दे असू दे.
असू दे साहेबाचं काय.
म्हणून आपलं म्हणलं आपलं कसं साहेबाची ना अक्षयची ओळख करून द्यावी.
हा बघ की मग काय म्हणते बघ की साहेब, बघ की साहेबाला.
साहेब हा बस बोटात काटा मोडला उगा पा तुम्हाला आणखीन.
राणा माळात आले ना.
हा साहेब, अ साहेब उठा.
हा हा
कसं आहे बाबा, ओळख केल्याशिवाय काय होत नाही.
कोणाची ओळख करायची आहे?
अक्षय बरोबर ओळख करायची म्हटला, मला लागतं बिराड घेऊन इकडे तिकडे फिरायला, ती तेवढी साहेबा बरोबर ओळख करून असून दे आपलंच पोरगा.
बर बर दे की साहेब विचार.
ठीक आहे काय साहेब?
हा.
ह्यो अक्षय आपला.
काय साहेबाला काय झालं, तोंडाला लागलंय काय?
लागलं नाही लाजते ते तुला बघून.
मग हो हो, साहेब मी तुम्हाला लाजतोय लागा. साहेब अ, मी अक्षय. अ साहेब अरे असं करते साहेब.
अहो तोंड दाखवा साहेब. हा हे बघ.
ए हे साहेब आहे होय.
ओ अरे येड्या, काय बारका साहेब आहे तो. तुला सांगतो साहेबाचं लय बेकार वजन आहे तालुक्यात.
अरे कुठला साहेब यो?
मग
अरे हे बहुरूपी बहुरूपी बहुरूपी.
कोण बहुरूपी ह्याच्या तर राईला.
मग
अयो ए, मारू नका मारू नका.
बर काय मारणार का? अरे घरनं माझं शंभर रुपये घेऊन आलंय, सुट नाही म्हणून.
हो, आणि मला इथं सासरवाडीला मी आहे घालाय निघालो होतो जत्रेला, चांगला तिथं तमाशा होता तर मी तमाशा बघायला चाललेलो आणि इथं मला वा- वा- थांबतो तू थांब, अक्षा अक्षा अक्षा
का काय धरला धरला मी धरला धरला.
ओय, थांब, अरे.
अक्षा अक्षा थांब, अक्षा धर, अक्षा धर.